आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, उंदीर एका वर्षात किती पिलांना जन्म देतो? ए 100, बी 200, सी 400, डी 450. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 100 पिलांना. पुढचा प्रश्न आहे, कासवाचे आयुष्य किती वर्षाचे असते? ए 100 वर्ष, बी 200 वर्ष, सी 400 वर्ष, डी 450 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 400 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्यास डोळ्यांचा आजार बरा होतो? ए भेंडी, बी गाजर, सी पालक, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गाजर. पुढचा प्रश्न आहे, बजाज कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B Germany, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशाची. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आहेत? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक राज्यात. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर खेळला जाणारा पहिला खेळ कोणता आहे? A cricket, B badminton, C kabaddi, D golf. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गोल्फ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वात जास्त समोसे खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कब्ज, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी हृदयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कब्ज. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला फक्त रात्री दिसते? ए घुबड, बी कबूतर, सी मोर आणि डी हंस. उत्तर माहिती असेल तर उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए घुबड पक्षाला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.